केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिलेल्या जालना जळगाव नवीन लोहमार्गामुळे मराठवाड्यातले उद्योग, व्यापार आणि पर्यटनाला चालना मिळणार असून या भागाच्या विकासात या रेल्वेमार्गाची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे.
मराठवाड्यातून खानदेशात जाणाऱ्या जालना जळगाव या रेल्वे मार्गामुळे या दोन्ही प्रदेशांचे संबंध अधिक दृढ होण्यास मोठी मदत होणार असून मराठवाडा थेट उत्तर भारताशी जोडला जाणार आहे. या रेल्वे मार्गाचा जालन्यातून पीर पिंपळगाव, बावणे पांगरी, श्री क्षेत्र राजूर, भोकरदन, सिल्लोड मार्गे गोळेगाव, अजिंठा, फरदापूर, जळगाव असा 70% मार्ग जालना लोकसभा क्षेत्रातून जाणार आहे आणि याचा लाभ पुढे सुरत, गुजरात आणि राजस्थानच्या गाड्यांना आंध्र प्रदेश, दक्षिण भारताकडे जाण्यासाठी जवळचा छोटा मार्ग म्हणून होणार आहे.
यामुळे 4 विधानसभा मतदारसंघाला जोडल्या जाणार आहे आणि 174 पैकी जवळपास 140 किलोमीटरचा हा रेल्वे मार्ग हा जालना लोकसभा मतदारसंघातून जाणार आहे.
जो इंडस्ट्रियल और एग्रीकल्चरल प्रोडक्ट्स का जो मूवमेंट है वो सुचारू रूप से चल पाएगा और इसमें महाराष्ट्र प्रदेश का मेजर डेवलपमेंट इसमें शामिल है, क्योंकि यहाँ से जो फूड ग्रेन्स हैं आजकल, जैसे मिलेट्स वगैरह बहुत ही, जिसको पावर फूड कहा जाता है, जो मराठवाड़ा का मेन प्रोडक्शन है, उसको वर्ल्ड मार्केट्स मिल जाती हैं.
या रेल्वे मार्गामुळे ग्रामीण भागातल्या औद्योगिक विकासासह शेती, व्यापार, दळणवळण, व्होकल फॉर लोकल अर्थात स्थानिक वस्तूंना प्राधान्य आणि त्यांचा आग्रह, लघु उद्योग, पर्यटन विकास अशा बाबींना मोठ्या प्रमाणावर चालना मिळणार आहे. यातून प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष रोजगाराच्या संधीही मोठ्या प्रमाणावर निर्माण होतील. जालना जिल्हा पोलाद, बियाणं आणि मोसंबीसाठी प्रसिद्ध आहे. त्यामुळे आता ही उत्पादनं रेल्वेमार्गे गुजरात, मध्य प्रदेशच्या बाजारपेठेत थेट नेता येतील.
जालना जिल्ह्यामध्ये जे आजपर्यंत स्टील उद्योग आहे याचं डेव्हलपमेंट होऊन जालना जिल्ह्यातला दळणवळणीचा फायदा मध्य प्रदेशाला होईल.
जालना सुरत गाडी इथून चालते आणि जळगाव झाल्यानंतर सुरत किंवा नागपूर कुठल्याही व्यापाराशी संलग्न जोडल्या जाणार आहे. त्यामुळे याचा फायदा व्यापाऱ्यांना होणार आहे. शेतीमालाचे जे काही फळबागा असेल, भाजीपाला असेल, तोही गुजरातला पाठविताना फायदा होणार आहे. तसेच.
जळगावकडे मोठ्या प्रमाणात केळी उत्पादित होते, तर जालन्यामध्ये मोसंबी उत्पादित होते. तर ह्या मालाची देवाणघेवाणसुद्धा जलद गतीने होणार आहे, कारण हे दोघंही पदार्थ जे आहेत हे नाशवंत आहेत आणि ह्यांना वेळेची मर्यादा असते.
या रेल्वे मार्गामुळे जालना लोकसभा मतदारसंघाचा संपूर्ण कायापालट होऊन पर्यटन क्षेत्रातही मोठी वाढ होणार आहे. त्याचप्रमाणे जगप्रसिद्ध अजिंठा लेण्या आणि श्री क्षेत्र राजूरचं मंदिर आता रेल्वेच्या नकाशावर येणार आहे. अजिंठा लेण्यांना भेट देण्यासाठी हा मार्ग विदर्भासह मराठवाड्यातल्या प्रवाशांसाठी सोयीस्कर ठरणार आहे.
जळगाव जी रेल्वे सुरू होत आहे त्याच्यामुळे आमच्या इथं पर्यटनाला खूप म्हणजे चालना मिळणार आहे आणि त्याच्यामुळे आमचे धंदे चांगले चालतील आणि येणारे पर्यटक म्हणजे त्यांना सुविधा होईल.
आणि आमच्या इकडे टुरिस्ट वाढणार तर त्याच्यामुळे आमचा फायदा होणार, कारण की आमच्या दुकाना वगैरे जे बी आहे तर इकडे जे आज शनिवार आणि रविवारमुळे गर्दी होतात, तर नेहमी गर्दी राहणार रेल्वेमुळे आमच्याकडे इकडे, तर आम्हाला खूप आनंद होणार याच्यामुळे.
देशी विदेशी पर्यटक इथे येत असतात, त्यांना सोयीसुविधा उपलब्ध नसल्यामुळे रेल्वेच्या कमी लोक येतात आणि रेल्वे झाल्यामुळं भरपूर पर्यटक इथं वाढतील आणि त्याचा फायदा इथल्या व्यावसायिकांना पण होईल आणि पर्यटकांना होईल.
थेट उत्तर भारताशी जोडणाऱ्या या रेल्वे मार्गाला मंजुरी मिळाल्यानंतर भूसंपादनाचं कामही सुरू झालं असून या प्रकल्पासाठी केंद्र आणि राज्य सरकारकडून प्रत्येकी 50% खर्च केला जाईल. एकूणच मराठवाड्यातील उद्योग, व्यापार आणि पर्यटनाला या मार्गामुळे चालना मिळणार असल्यानं या भागाच्या विकासात हा रेल्वे मार्ग मैलाचा दगड सिद्ध होणार आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी जालन्याहून अनंत साळी आणि छत्रपती संभाजीनगरहून अनिल साबळे.